तर एस टीची सोय नाही. आम्ही जरी कुणाला म्हणलं की आम्हाला एस टी पाहिजे तर एस टी येत नाही वेळेवर. आमचं लय हाल होते त्या. काय कोण आमची दाद घेत नाही ना.
तिथे कसं आहे माहिती का, संडास बाथरूमचे प्रॉब्लेम आहेत बरेचसे लेडीजसाठी, जेंट्ससाठी खूप असं लांब लांब जावं लागतं.
जावं लागतं.
ती सुविधा करावी.
इथली मुलं आहेत ती सगळी कामाला सातारा जिल्ह्यात जातात.
बाहेर जातात.
पाणी आम्हाला तीन धरणं आहेत, पण आम्हाला काही ब- हे नाही, फक्त पाणी बघायला आहे आम्हाला.
तुतारी आहे एका साईडला, एका साईडला घड्याळ आहे.
दोन्ही आपलेच आहेत.
दोन्ही आपलेच आहे, पण मतदान आपलं एकच आहे.
घरचेच आहेत. आता बघायचं आपण मनाला मनाचा तो कौल येईल तर द्यायचं.
आमच्या त्या दलित शेतकऱ्यांसाठी आरक्षणाचा विषय जो सोडविल ना त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
अजितदादा म्हणजे कोण एका शब्दात किंवा एका वाक्यात?
अजितदादा म्हणजे आज महाराष्ट्राचं एक चांगलं नेतृत्व आहे.
परखड माणूस, परखड व्यक्तिमत्व.
तो कणखर माणूस, जो बोलतो तेवढं करतो.
कणखर. अजितदादा जो बोलतो तेवढं करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि आता खासदारकीच्या निवडणूक आहेत, काय वाटतं यावेळेसचं वातावरण कसं आहे?
दोन्ही उमेदवार चांगले आहेत, सांगू शकत नाही, पण सुप्रियाताई सुळे पण चांगले आहेत आणि सुनेत्रा वहिनी त्या पण आतापर्यंत कधी आले नाहीत इकडं, त्याच्यामुळं अजून त्या कशा आहेत काय आहेत, पण दादांचं चांगलं आहे, आमच्या पाठिंबा चांगला आहे.
सुनेत्रा वहिनी असणार आहेत. हो. हा. पाठिंबा. मग काय वाटतं, दादांची कार्यपद्धती चांगली की ताईंची आहे?
दादांची कार्यपद्धती अतिशय चांगली आहे.
हं.
भविष्यात काय होऊ शकतं नाही का, ते सांगू शकत नाही.
हो हो. तुमचं काय ठरतं यावेळी, दादांकडे जायचं की ताईंकडे?
आम्ही दादांकडे जाणार.
दादांकडे जायचं. धन्यवाद. आपल्या भोरसाठी कोण काम करत आलेले आहे आतापर्यंत?
आतापर्यंत स्थानिक आमदारांचा आहे,
हम्म, हम्म.
बाकी खासदारांचा म्हणाल तर तसं असं काही दिसण्यायोग्य काय नाही नाही.
विशेष योगदान
त्यांनी इंडस्ट्रीचं इथं करणार म्हणून इथं अं, उतरोलीच्या नजीक एकदा हेलिकॉप्टर उतरून तिथं उद्घाटन करून मोठे साहेब ताई, त्याच्यानंतर काही पुढे हालचाल नाही.
हम्म. हम्म, हम्म. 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 काहीच पुढे मग आता यावेळेस काय ठरवणार आपण, अं, खासदारकीसाठी ताई योग्य असतील की ajit dada pawar यांच्या वतीने त्यांच्या
नाही. कामाचा उरक म्हणून ajit dada
pawar. अं, जसं अं, दादांची कार्यपद्धती आहे त्याच कार्यपद्धतीने सुनेत्रा वहिनीकडनं अपेक्षा आहेत?
नक्कीच. जसे पथदर्शी प्रकल्प बारामतीत राबवतात कुठले आले शासनाचे, तसे त्यांनी आपला खास मतदारसंघ म्हणून भोरमध्ये सुद्धा एखादा प्रकल्प तसा राबवावा.
हम्म. राबवावा. अं, अजितदादा म्हणजे कोण एका शब्दात किंवा एका वाक्यात?
परखड माणूस, परखड व्यक्तिमत्व.
मोदीमय आहे. मोदींचं केंद्रातलं काम एक नंबर आहे, त्यामुळे मोदींच्या पाठीमागे जनता आहे.
मग आता उमेदवार म्हणून सुनेत्रा वहिनी आहेत आणि अं, त्यांच्या अपोजिटला सुप्रियाताई सुळे आहेत.
सुनेत्रा सुप्रिया सुनेत्रा.
कोणासोबत झाला आपण? सुनेत्रा वहिनी. का बरं वाटतं?
सुनेत्रा वहिनी म्हणजे दादांचं जे काम आहे वैयक्तिक पर्सनली त्यांनी काम केलं,
हो. हम्म.
आणि मोदींचे हा केंद्रात हात बळकट करण्यासाठी खासदार हा त्यांच्या माईंचाच व्हायला पाहिजे, सुनेत्रा.
बरोबर. हो. अ, आता अ, एवढे वर्ष बघता आपल्याला कार्यपद्धती कोणाची चांगली वाटते? अ, अजितदादा पवार यांची की पवार साहेब यांची?
नाही, दादांची स्पष्ट स्पष्ट काम आहे आणि ते काय असेल ते समोर असेल.
दादांची. हो. हां. आणि
आतापर्यंत जे कुरघोड्या केल्या त्या पवार साहेबांनी केल्या, दादाचा काय ते संबंध नाही.
अजितदादा म्हणजे कोण? अ, एका शब्दात किंवा एका वाक्यात?
अजितदादा म्हणजे आज महाराष्ट्राचं एक चांगलं नेतृत्व आहे.
इथली मुलं आहेत ती सगळी कामाला सातारा जिल्ह्यात जातात, हा, बाहेर जातात.
बाहेर जातात. हं.
पाणी आम्हाला तीन धरणं आहेत, पण आम्हाला काही ब- हे नाही आहे त्याचं.
बरं.
फक्त पाणी बघायला आहे आम्हाला.
हां. पा पाणी नुसतं बघायला आहे, वापरायला नाही.
हा, वापरायला नाही.
तर पाण्याची समस्या आणि युवकांच्या रोजगाराची समस्या.
हा,
बरं. भोरसाठी आतापर्यंत कोण काम करत आलेलं आहे?
आता आमचे दादा काम करत आहे.
संग्राम दादा.
हा,
आणि आमदार संग्राम दादा आहेतच. खासदारसाठी काय वाटतं? आता खासदारकीच्या निवडणुका आहेत, कोण योग्य वाटते, सुप्रियाताई की अजितदादा?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईच. ताईंचं योगदान कसं आहे भोरला?
चांगलं आहे.
चांगलं आहे? विकास आहे?
भोर विकास आणि फक्त नगरपालिका लोकांनी पैसे खाऊन घेऊन मोकळे झालेले आहे.
हां.
विकास काय, खासदारकीचा विकास ते कधी पाच वर्षातनी एकदा येते, बस, परत काही येत नाही.
हम्म. मग आता दरवर्षी इथे अ, सुप्रियाताई सुळे खासदार राहिलेले आहेत. मग त्यांच्या हातून काय विकास झाला आतापर्यंत?
विकास विकास झालाय, पण इथं काय मिळाला?
काही मिळाले का?
ते कसं आहे माहिती का, संडास बाथरूमचे प्रॉब्लेम आहेत बरेचसे लेडीजसाठी, जेंट्ससाठी खूप असं लांब लांब जावं लागतं.
जावं लागतं.
ती सुविधा करावी. पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत कधी कधी पाणी अं, ये अचानक येत नाही, कळवत नाही कोणी किंवा काय नाही नगरपालिकेचे वगैरे अधिकारी.
हो.
मी ज्येष्ठ नागरिक, मी कंपनी नोकरी होतो, तर मला ए पी एस सी फक्त सातशे बहात्तर रुपये पेन्शन आहे.
हां. हां.
त्यात काहीतरी बदल व्हावा आणि वाढ व्हावी.
आता पण तेवढीच?
तेवढीच आहे, तेवढीच आहे.
बापरे.
दिल्लीमध्ये आमच्या लोकांचं आंदोलन वगैरे चालू आहे, पण त्याची काही दखल तो पंतप्रधान किंवा कुठल्याही लोकांनी घेतली नाही.
हां.
आता जे केंद्र सरकार आहे ते फक्त त्यांच्या कर्मचाऱ्यांना डी ए वाढवून दे, अजून काहीतरी दे.
हम्म, हम्म.
इतर जे आमचे सदुसष्ट अडुसष्ट लाख लोक भारतामध्ये आहेत ए पी एस ए, त्यांना पण पेन्शन वाढवून द्यावी अशी आमची इच्छा आहे.
हम्म. बरोबर.
अहो, भोर तालुक्याबद्दल आपलं गाव इथून चाळीस किलोमीटर आहे, तर एस टीची सोय नाही.
हां. हां.
आम्ही जरी कुणाला म्हणलं की आम्हाला एस टी पाहिजे तर एस टी येत नाही वेळेवर. आम्ही शंभर एकशे वीस रुपये तिकिटानं जायचं, एकशे वीस रुपये यायचं. आमचं लय हाल होते त्यानं. काय कोण आमची दाद घेत नाही ना. हा? महिलांना हाफ तिकीट केलं तर काय झालं? महिलांना हाफ तिकीट रोजचं किती त्रास होतोय, होतोय ना?
हो, हो. हो.
किती लांब गाव आहे आमचं.
नक्कीच.
हो, लय त्रास होतोय. पाण्या पावसा दिवसात आमचं हाल होत्यात, रस्ता नाही व्यवस्थित.
हो.
निवंगन निवंगन हा निवंगन हा.
निवंगन. निवंगन, तालुका भोर.
दुसरं काय, आमच्या शेतीमध्ये बदल झाला पाहिजे, आम्हाला काय अनुदान त्याचं मिळलं पाहिजे, हा पाणी शेतीला मिळलं पाहिजे,
हो, नक्कीच. बरोबर.
शेतीला जायला रस्ता मिळाला पाहिजे.
हां.
रस्ता म- पाहिजे, रस्ता पाहिजे.
रस्ता मिळाला पाहिजे. आपलं काय मत आहे? आता खासदारकीच्या निवडणुका आहेत, मग हे सगळे प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत, त्या कोणी अ, दूर कराव्यात, कोण लक्ष टाकू शकतं? सुप्रियाताई सुळे की अजितदादा पवार?
आता तसं काय एवढं सांगते म्हणलं, सध्या त्यांचा काय निर्णय तिकडे लागेल तशा पद्धतीनं आम्ही चालणार आहे.
हां. हो. चालणार. पण आपण जेव्हा मतदान करणार तेव्हा तिकडे निकाल लागणार.
हा, हा, निकाल लागणार.
हा, तर मग काय तुमच्या गावासाठी कोणाचं योगदान आहे आतापर्यंत?
तसं सुप्रिया सुळे बे, अजितदादा बे, दोघांच्या मार्फती चाललेले.
हम्म. चाललेले आहे.
अजून आम्ही एकच समजतो, ते आता दोन झाले ते एक होतोय, तसं आम्हाला काय सांगता येऊ शकत नाही.
हम्म. हो. हा.
शैक्षणिक क्षेत्रात जी नोकरीविषयक आणि शेतकरी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांसाठीचा आणि मराठ्यांच्या मुलांसाठी जो आरक्षणाचा प्रश्न जरांगे पाटील यांनी जो उचलून धरला आहे त्याच्या माध्यमातून आमच्या भोर तालुक्याचं रेकॉर्ड हे नव्वद गावांचं जळीत रेकॉर्ड आहे.
हा. हम्म. हम्म.
आमच्या त्या जळीत शेतकऱ्यांसाठी आरक्षणाचा विषय जो सोडविल ना त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
हम्म. हम्म. मग यावेळेस कोणता उमेदवार आपल्याला योग्य वाटतो?
माझ्या मताने जरांगे पाटीलच हा उमेदवार फार श्रेष्ठ वाटतोय, कारण तो मराठ्यांचा म्हणजे एका जातीचा विषय नाही आहे त्यांच्यासमोर, फक्त ज्याची ज्याचा दर्जा आणि ज्याची शैक्षणिक पात्रता आहे त्याला त्या पद्धतीनं नोकरी व्यवसायात प्राधान्य मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सुविधा, त्यांच्या बाजारभाव किंवा त्यांच्या मालाला योग्य दर असा मिळाला पाहिजे, असं जरांगे पाटलांचा पण विचार आहे.
हा. पण बरोबर. हम्म. हा. हो.
आणि सर्वसामान्य त्यांचा आम्ही आता शालेय शिक्षण देताना मुलांना हेच घडवत असतो की बाबा सर्वसामान्यांचा विचार झाला पाहिजे, सर्व धर्म समभाव पाहिजे, या सर्व गोष्टी शिकवतो आम्ही.
हम्म. हो. हो.
पण प्रत्यक्षात हे पुढारी नेते आपले पाच वर्ष झाल्यानंतर पुन्हा आमच्या दारामध्ये येतात, नमस्कार करतात आणि आम्ही श्रेष्ठ कसे, आम्हालाच मतदान करा एवढं सांगतात आणि परत जातात.
लोक जमिनी विकून आता खातायत पैसे बस.
तेवढंच. तेवढं संपलं म्हणजे एंड.
मुंबईला जायचं, पैसे कमवायचे, यायचं, व्हायचं, जगायचं, बस,
हं. तेवढंच. आपल्या गावासाठी काहीच नाही अजून.
काहीच नाही.
काय वाटतं कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या पाहिजे?
एम I D C महत्वाची आहे भोरसाठी, एम I D C महत्वाची आहे,
हा, महत्वाची आहे. रोजगार नाही.
रोजगार नाही.
काय वाटतं आतापर्यंत कोण काम करत आले या भोरसाठी?
तसं बघायला तर सगळ्यांनी कामं केलेली आहेत, तर कोणाचं वैयक्तिक नाव घेऊन कोणाचा मी विरोधक होणार नाही.
हम्म. नाही.
काय बोलायचं लोकसभेत आता,
तुतारी आहे एका साईडला, एका साईडला घड्याळ आहे.
दोन्ही आपलेच आहेत,
दोन्ही आपलेच आहे, पण मतदान आपलं एकच आहे.
घरचेच आहेत. आता बघायचं आपण मनाला मनाचा तो कौल येईल तर द्यायचं.
बारामती मतदारसंघात निवडणुका आहेत. काय सांगाल? कोण योग्य वाटतं आपल्याला? सुप्रियाताई सुळे आहेत, अजितदादा पवार आहेत. कोण काम करते का?
ते तर आहे, पण I think आता जरा जास्त जर बघा म्हणजे खासदार पहिल्यापासून सुप्रियाताई सुळेच आहेत. एकदा तरी असं कोणाला वेगळं काहीतरी मतदान म्हणजे नाही का भेटलं तर काहीतरी ते गिव्ह अप करतील, मग या शेवटच थोडंफार होईल.
दादांकडे आपण बघू शकतो की आहे
ते तर आहे.
कारण दादाच्या बाबतीत
आता आपण बघतोय की बारामती हा चांगला चाललेला आहे, म्हणजे पूर्ण आता डिस्ट्रिक्ट पण होईल त्या हिशोबाने, पण त्यासाठी जर प्रयत्न केले बोरसाठी त्यांनी तर व्यवस्थित होईल.
हो. हो.
भोरला आमच्याकडं अजितदादाकडून म्हणजे आमच्या गावामध्येच रणजित शिवतरे म्हणून आहे.
हम्म, हम्म,
अजितदादा त्यांचे कार्यकर्ते आहेत ते अजितदादाचे, त्यांच्या हातने आमच्याकडे भोर तालुक्याचा अख्खा इतका निधी ते वापरतात प्रमाणाच्या बाहेर आणि चांगली कामं करतात.
हम्म, हम्म. हा, चांगली कामं करतात. काय वाटतं यावेळेस खासदारकीसाठी मग अजितदादांच्या बाजूनी अ, अ, चांगली मतं पडणार की सुप्रियाताईंच्या बाजूनी?
आणि अजितदादाच्या बाजूने त्या वहिनींनाच
अजितदादांची. हा, अजितदादाची कार्यपद्धती कशी वाटते तुम्हाला?
चांगली.
चांगली आहे. जसं अ, दादा काम करत आहेत, सुनेत्रा वहिनी त्या प्रकारे करतील?
हो, करतीलच.
अजितदादा म्हणजे तुम्ही एका शब्दात काय सांगाल किंवा एका वाक्यात काय वाटतं, कसा माणूस आहे?
नाही नाही, तो कणखर माणूस, जो बोलतो तेवढं करतो.
कन्फर्म. अजितदादा जो बोलतो तेवढं करतो. धन्यवाद, नमस्कार.